2009 साली आम्ही एका अभयारण्यात गेलो होतो. शिरीष उत्तम फोटोग्राफ काढतो. तर दररोजच्या राईड्स वगैरे चालू होत्या आणि एक दिवस त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही या बाजूला जाऊ शकत नाही. एक कुतूहल असतंच ना मनात, तसं आम्ही विचारलं की का जाऊ शकत नाही आपण तिकडे, तर त्यांनी सांगितलं एक तिथे हरिण मेलं आहे. लगेचच दुसरं कुतूहल की काय झालं असेल हरणाला, वाघाने खाल्लं का काय झालं. चौकशी अंती असं कळलं की त्या हरणाच्या पोटामध्ये प्लास्टिक निघालेलं होतं. इतका संताप झाला की प्लास्टिकसारख्या प्रकारे म्हणजे एक हरिण मरू शकतं, कसं काय शक्य आहे. पण मग जरा म्हणजे विचार करायला सुरुवात केली आणि लक्षात आलं प्लास्टिक सगळीकडे हो. आत्ता आपल्या सगळ्यांकडे फोन आहे ना, त्या फोनमध्ये जर तुम्ही बघितलं तर मागच्या बाजूला सगळं प्लास्टिक आहे, कारण फोन ड्युरेबल पाहिजे. गाडी कोणाकोणाकडे इथे आहे? खूप जणांकडे गाडी आहे. सरांची तर गाडीची म्हणजे तुम्ही तर गाड्या विकता, म्हणजे तुम्हालाही माहिती आहे की इथे गाड्यांमध्ये 26% जास्ती प्लास्टिक असतं. म्हणजे पुढचे जे आपले डॅशबोर्ड असतो किंवा बाजूच्या पट्ट्या असतात या सगळ्या प्लास्टिकच्या असतात. म्हणजे मग प्लास्टिकनी मारलं का हो त्या हरणाला? तर नाही. म्हणजे जेव्हा बघायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की गेल्या 6 दशकामध्ये जगभरात 800 करोड मेट्रिक टन इतकं प्लास्टिक वापरलं गेलंय. त्यातलं फक्त 9% हे रिसायकल झालंय आणि बाकीचं सगळं तसंच म्हणजे पडून राहिलेलं आहे. म्हणजे आपला जास्ती वापर आणि आपल्या सवयी ह्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. मग जरा प्लास्टिकबद्दल अभ्यास सुरू केला आणि मग त्याच्यात कळलं की प्लास्टिक नष्ट व्हायला 1000 वर्ष लागतात, पण प्लास्टिकचा जन्मच म्हणजे शोधच फक्त 130 वर्षापूर्वी लागलाय. म्हणजे पहिलं जे प्लास्टिक आहे ते नाहीसं होण्याकरता 870 वर्ष लागणार आहेत. म्हणजे आपल्या अनेक पिढ्या जाणार आहेत तरीही ते प्लास्टिक नष्ट होणार नाही आहे. मग ठरवलं की जरा प्लास्टिकला समजून तरी घेऊ की प्लास्टिक असतं काय किंवा ते कशापासनं बनतं. जेव्हा लोकांना विचारायला सुरुवात केली तेव्हा प्रत्येकाने सांगितलं, म्हणजे बहुतेक जण आम्हाला सांगायचे की प्लास्टिक हे पॉलिमरपासनं बनतं.
हे खरं आहे की प्लास्टिक हे पॉलिमरपासनं बनतं, पण प्रत्येक पॉलिमर हा काही प्लास्टिक नसतो. मग काय करता येईल? मग एकीकडे असा विचार चालू झाला की आपल्याला हा प्लास्टिक जे आहे ह्याचा उपयोग काही वेगळ्या प्रकारे करू शकतो का, की त्याचा कच्चा माल म्हणून उपयोग करू शकतो का? मग आमचे खूप वेगवेगळे प्रयोग सुरू झाले, पण काही हातात लागत नव्हतं. एक दिवस आम्ही एका पार्टीला गेलो होतो, तिथे एक बर्फाचा खडा असा कोणीतरी टेबलावर आणून ठेवला. तो वितळताना जेव्हा बघत होतो ना, तेव्हा मनामध्ये विचार आला की पाण्यापासनं बर्फ आणि बर्फापासनं पाणी होतं, तर आपण असं काही प्लास्टिकबद्दल करू शकू का हो? कारण प्लास्टिक जे आहे ना हे बनतं पेट्रोलियम हायड्रोकार्बन्सवर, म्हणजे ज्याच्यापासनं आपलं डिझेल पेट्रोल निर्माण होतं त्याच्यापासनंच प्लास्टिकही तयार होतं. आता क्लू मिळाला, पण नुसता क्लू मिळणं म्हणजे सोपं नव्हतं. मग आमचा प्रयोग वेगवेगळे सुरू झाले. अर्थात पहिलं होतं की किचनमध्ये करायचं. मग पहिल्यांदा एका पॅनमध्ये प्लास्टिक घातलं, तर सगळा पॅन जळला. मग त्याच्यानंतर त्याच्यात पाणी घातलं, पण काही म्हणजे काही मिळेना. मग आमच्या दोघांच्यापैकी कोणाच्या तरी, आता मला अजूनही आठवत नाही कोणाच्या मनात हा विचार आला की आपण प्रेशर कुकरमध्ये घालूयात ते प्लास्टिक आणि बघू काय होतं. घातलं, बूम, पहिला प्रेशर कुकर फुटला. मग असं वाटलं अरे बहुतेक ना कदाचित छोटा प्रेशर कुकर आहे म्हणून कदाचित असं काहीतरी झालं असेल, म्हणून मग आम्ही एक मोठा प्रेशर कुकर हाताला घेतला आणि मग त्याला म्हणजे त्याच्यावर प्रयोग करायला लागलो, पण तोही उडला. मग परत सुरू झालं की काय करता येईल. मग त्याची शिट्टी बाजूला केली, मग त्याला एक अशी ट्यूब लावली, ती ट्यूब जी आहे ती एका पाण्यात सोडली आणि एक दिवस त्या पाण्यावर आम्हाला ना असे काळ्या रंगाचं काहीतरी द्रव्य म्हणजे हे करताना दिसलं. लगेचच जाऊन आम्ही दोघांनी ते टेस्ट करून आणलं आणि आम्हाला सांगण्यात आलं की अरे हे तर हायड्रोकार्बन्सच आहेत. लगेच खुश, ठरवलं की आपण पहिलं मशीन बनवू.
आता शिरीष आणि मी मशीन कसं बनवायचं ह्याची कुठलीही आम्हाला म्हणजे माहिती नव्हती. आम्ही खरं सांगायचं तर पहिला ॲक्च्युली म्हणजे मोठा प्रेशर कुकरच म्हणा बनवला. आणि म्हणजे त्यावेळेला जेव्हा पहिल्यांदा बनवला तेव्हा आम्ही भारतातले पहिले, आणि आम्ही इतके खुश झालो तेव्हा, कारण का सगळीकडे नाव यायला लागलं की असे लोकं आहेत, पुण्यातली लोकं आहेत की ज्यांनी असं काहीतरी मशीन बनवलं आहे. भयंकर अभिमान, सगळीकडे नाव. 1.5 महिन्यानंतर एक गृहस्थ आले आणि म्हणाले की अहो तुम्हाला इथे त्या मशीनच्या जवळ वास येतोय काय वास? आम्ही दोघंही अगदी म्हणजे ह्यांनी हो हो पहिल्या दिवसापासून त्याला वास येतोय. त्यांनी सांगितलं की ह्या प्रक्रियेमध्ये जो गॅस येतोय ना तो तुम्ही हवेत सोडताय आणि हा जो वास आहे तो त्या गॅसचा वास आहे आणि हा एन्व्हायरमेंट करता म्हणजे वातावरणाकरता खूप वाईट आहे. दोघांनी त्या दिवशी संध्याकाळी ठरवलं आणि ते मशीन लिटरली आम्ही स्क्रॅप करून टाकलं, बंद करून टाकलं. दोघांच्या असं मनात आलं की ठीक आहे ना, अपयश येतात आयुष्यात, झालं, आपल्याला नाही जमलं, देऊ सोडून. पण जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर काम करायला लागता त्या कुठेतरी मनामध्ये ना असं मागे काहीतरी तुमच्या घोळत असतं. आम्ही जिद्द न सोडता चिकाटीने पुढे जायचं ठरवलं आणि मग साधारण पुढची 2-2.25 वर्ष हा गॅस काय असतो हे समजून घ्यायला मग आम्ही सुरुवात केली. आणि म्हणजे शोधात असं कळलं की हा जे वेगवेगळे गॅस येतात या प्रक्रियेतनं आणि हे आपल्या LPG सारखे असतात, म्हणजे याचाच उपयोग आपण एनर्जी म्हणूनही करू शकतो. म्हणून मग दुसरं मशीन बनवलं की ज्याच्यामध्ये आम्ही हाच गॅस एनर्जी म्हणून वापरायला सुरुवात केली. आणि हे करत असताना जेव्हा म्हणजे तुम्ही जर एखादं 100 किलो प्लास्टिक आमच्या मशीनमध्ये टाकलं तर यामधून 50 ते साधारण 70-75 लिटर इतकं लिक्विड फ्युएल बाहेर येतं, 20-22% गॅस येतो आणि एक 5 ते 10% यातनं चार म्हणजे खाली भुकटी राहते. आता हे जे फ्युएल आहे, इंधन आहे, याचा उपयोग जाळण्यासाठी केला जातो. म्हणजे generator, furnace, incinerator, burner, boiler, even trawlers, बोटी या सगळ्या प्रकाराकरता हे इंधन वापरता येतं. म्हणजे एकीकडे आमचा हा प्रवास सुरू झाला होता, पण मग पुढचा प्रश्न आला, यामध्ये आम्ही इंधनाचं काहीतरी करू शकतोय, यातल्या गॅसचं काहीतरी करू शकतोय, पण आता राहिली भुकटी.
त्याचं काय करायचं? मग त्याच्यावरती अभ्यास सुरू केला आणि मग लक्षात आलं ही जी भुकटी आहे याच्यामध्येही थोडंसं प्लास्टिक आहे. ते जर आपण डांबरामध्ये मिसळलं तर त्याच्यापासून उत्तम रस्ते तयार होतात. आणि मग तेव्हापासून आम्ही बिनखड्ड्याचे डांबराचे रस्ते बनवायला सुरुवात केली. म्हणजे आज पुणे आणि आजूबाजूच्या भागामध्ये 50 किलोमीटरपेक्षाही जास्ती रस्ते ही भुकटी वापरून केलेले आहेत. मग एकीकडे मशीन तर आमचं चालू होतं, आजूबाजूला आम्हाला प्लास्टिक मिळत नव्हतं. आम्ही लिटरली कचरा कुंडीत हात घालून रिकामी प्लास्टिकचे घेऊन यायचो. कारण का काय आहे की पातळ प्लास्टिकला काहीच पर्याय नाही, त्यामुळे ते युजली फेकलं जातं, लँडफिलला जातं. मग ते कुठनं तरी आणायचं आणि त्याच्यातनं आपलं मशीन चालवायचं, असा आम्ही प्रयोग करत होतो. आणि हे करत असताना म्हणजे शिरीष कॉस्ट अकाउंटंट आहे, त्यामुळे तो म्हणला की आपल्या मशीनचा आपण व्यवसाय म्हणून होतो का, म्हणजे ह्यातनं पैसे मिळतात का हे बघायला पाहिजे. कारण तुम्ही कुठलाही व्यवसाय केलात तर तो तीन गोष्टी त्यांनी म्हणजे फुलफिल केल्या पाहिजेत. एक म्हणजे तो सोशली त्याचा इम्पॅक्ट झाला पाहिजे, एन्व्हायरमेंटली फ्रेंडली पाहिजे, पण हेच करत असताना त्यातनं पैसेही मिळाले पाहिजेत. कारण का जर पैसेच मिळाले नाहीत तर कुठलं इनोव्हेशन कसं चालणार हो. त्यामुळे आम्ही एकीकडे ते मशीन रन करत होतो आणि हे करत असताना मग लोकांशी बोलायलाही सुरुवात केली की प्लास्टिक अतिशय मस्त प्रॉडक्ट आहे, उत्तम प्रॉडक्ट आहे, आपल्या सगळ्यांचं जे आयुष्य प्लास्टिकमुळे खूप सुखकारक झालं आहे. मग आता बघा, लहान मुलाची पाण्याची म्हणजे दुधाची बाटली, हां, तेपासनं ते एखादा माणूस व्हेंटिलेटरवर असेल तर त्या व्हेंटिलेटरचा मास्क आणि ट्यूब्स या सगळ्या प्लास्टिकच्या असतात. म्हणजे प्लास्टिक आपल्याला पार जन्मापासनं ते मृत्यूपर्यंत साथ करतं. आपल्या आजूबाजूला सगळीकडे प्लास्टिक आहे. मग इतकं उपयुक्त आहे तर मग लोकं बाजूला का नाही ठेवत? म्हणून मग लोकांना जाऊन सांगायला सुरुवात केली की अहो तुम्ही प्लास्टिक जरा बाजूला काढून ठेवा, ते कोणाकडे तरी द्या. आणि काही काहीला पुण्यात राहायचा एक म्हणजे फायदा असतो की एक जण म्हणले, आजोबा म्हणले, म्हणजे तुम्ही चांगलं सांगताय पण होतं काय, आम्ही ओला कचरा वेगळा करतो, कोरडा कचरा वेगळा करतो, पण जे आमच्याकडे न्यायला येतात ना ते दोन्ही करतात एकत्र. उपयोग काय आहे तुमचा? म्हणलं बरोबर आहे, काही म्हणजे आपल्या नुसतंच आपण सांगतोय ह्याच्यावर आपण काहीतरी सोल्युशन दिलं पाहिजे ना. आणि तिथनं आमचा प्लास्टिक कलेक्शनचा म्हणला उपक्रम सुरू झाला. पहिले 6 महिने आम्ही आमच्या गाड्या घेऊन गावभर हिंडून प्लास्टिक गोळा करून आणत होतो.
म्हणजे आज सहज मागे वळून बघताना असं लक्षात आलं की आपण काम करत गेलो आणि म्हणजे काम होत गेलं, पण काय करायचं किंवा हे ध्येय करूनच काम करायचं असं कधी लक्षात नव्हतं. म्हणजे असं काही ठरवलं नव्हतं की आपल्याला हे मिळवायचं आहे म्हणूनच हे काम करायचं. पण आज म्हणजे पुण्यासारख्या फक्त शहरातनं गेले 9.5 वर्ष आम्ही हे प्लास्टिक कलेक्शन करतोय. आज 36,000 घरातनं आम्ही हे कलेक्ट करतो. मी तुम्हाला आकडा सांगते, 27 लाख किलो इतकं प्लास्टिक गोळा केलं. आता यातलं मोस्ट प्लास्टिक हे म्हणजे पॅकेजिंग किंवा रॅपर्स आहेत. या एका रॅपरचं वजन असतं अर्धा ग्रॅम किंवा 1 ग्रॅम. म्हणजे 1 किलो बनवायला 2,500 ते 3,000 इतके रॅपर्स लागतात. आता तुम्ही कल्पना करा की किती आम्हाला रॅपर्स गोळा 27 लाख करायला लागली. आणि हे करत असताना 160 लाख CO2 emission त्यातनं वाचलेलं आहे. म्हणजे आपल्या पृथ्वीलाही त्याचा म्हणजे खूप फायदा झालेला आहे. तुम्हाला वाटत असेल की आम्ही खूप मोठी आमची टीम आहे, आम्ही फक्त 6 जण मिळून हे काम करतोय आणि आता विविध शहरांमध्येही हे काम आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणजे बघा, आम्ही जेव्हा एकटे सुरू झालो ना तेव्हा आम्हाला म्हणजे आमची टीम आली, आम्हाला लोकं मिळत गेले, लोकांना असं वाटायला लागलं की आपणही प्लास्टिक सेग्रिगेट करावं. मला असं वाटतं की आपल्यातल्या प्रत्येकाने जरी असं ठरवलं ना की मी प्लास्टिकला योग्य रिस्पेक्ट देईन आणि मी माझ्या सवयीत थोडासा बदल करेन, म्हणजे मी प्लास्टिक वेगळं ठेवीन किंवा मी ते रिसायकलिंगला देईन, एवढा जरी आपण म्हणजे बदल घडवला ना तरी मला वाटतं हे 27 लाखाचे जास्ती नंबर व्हायला वेळ लागणार नाही. आता या प्रवासात ना मी एकटी नाही, माझी सतत टीम बरोबर असते आणि ह्यातला सगळ्यात आमचा मोठा बॅकबोन आहे तो म्हणजे शिरीष फडतरे. आता मी शिरीषला आमंत्रित करते की येऊन पुढच्या गप्पा मारायला सुरुवात कर.